नमस्कार सर्वांना, Shwetajeet liveमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत पाचवीला, म्हणजे माझ्या भाच्याची आज पाचवी असते पाच दिवसांनी. तर आम्ही सर्वजण टेम्पोत चाललो आहोत, म्हणजे मामाचा टेम्पो आहे आणि टेम्पोत बरा पडतं. दोन तासाचा प्रवास होता, पण वारा म्हणजे असं असतं त्यामुळे टेन्शन नाही, सर्व झोपूनच. आणि आता आम्ही पोचलो आता आमच्या वहिनीच्या घरी. तर तिथं त्यांची तयारी झाली होती पाचवीची. तर हे इकडली पद्धत वेगळी आहे, आमच्याकडली पद्धत वेगळी आहे आणि तिकडली सासरी सासरी पण माझ्या वेगळीच पद्धत आहे. तर बाळ झोपले आणि ही आम्ही सर्वजण बसले, ती सगळी सैना आमची टेम्पोमधली. आणि अशा पद्धतीने असते म्हणजे इकडे रोह्या साईडला पाचवीची हे. तर आमच्याकडं वेगळी असते, सूप लावून असते. आणि तिकडं तर ते तिकडं पण वेगळीच पद्धत आहे सांगलीला. आणि हे आता पहिले आत्तीचं मान असतं हळदी कुंकू वगैरे लावून, तर मी आता हळदी कुंकू लावून घेते. ते ते सांगत होते त्यांची पद्धत तशी मी करत होते, दाखवत होते तशी. आणि ते हे करून घेतले, पूजा पूजन करून घेतले ते. आत्तीचा मान असते पहिला, त्यामुळे सर्व म्हणजे पहिले ते मला हे पूजून घ्यायला सांगितलं. आणि पाच जणीने मग मागून हात असं लावून हे केलं आहे. आणि ओटी भरायची असतं सासरची पहिली ओटी. तर मग ते मी म्हणजे आत्तीला मान असते त्यामुळे आत्तीने करायचं असतं, त्यामुळे ते सांगत होत्या असं असं कर म्हणून. मला पण माहीत नव्हतं ती पद्धत त्यांच्याकडे वेगळी होती. आणि इकडे बाळ उठला होता. तर थोडक्यात दाखवण्याची मी हे केलं आहे, व्हिडिओ काढायला सांगितली होती चुलत बहिणीला आणि विचारूनच करत होते, कारण का मला माहीत नव्हतं कसं करायचं काय करायचं. त्याच्यानंतर माझ्यानंतर मग त्यांच्या माहेरची ते त्यांची काकी आहे ती वहिनीची, मग तिने हळदी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. माहेरची ओटी त्यांनी भरून घेतली, पहिले सासरची मी भरली आणि मग माहेरची त्यांच्या काकींनी भरून घेतली. आणि ते रडतच होतं, बाळ उठलेलं, त्यामुळे रडायला लागलेलं ते.
मम्मा मम्मा मामी इकडे गेलतो आपण.
बाळ, छोटं बाळ आहे की नाही. आणि मग आमच्या इथे <clears throat> टेम्पोमध्ये म्हणजे सर्व माझ्या मामी काकी सर्वजण आम्ही होतो. तर मग त्यांनी पण ओट्या घेतलेल्या, तर मग ते घेतलं. आणि त्याच्यानंतर ही ही मेन असते पाचवीला घुगऱ्या, बुग काय बुगऱ्या काय बोलतात ते, ते खाल्लं. त्याच्यानंतर दादाचं होतं वाढदिवस, मला माहीत नव्हतं आणि त्याच्यानंतर तिथं गेल्यावर समजलं. आणि मग त्याचं पहिल्यांदाच आम्ही म्हणजे आम्ही एवढी मोठी झालो पण आम्ही कधी सेलिब्रेशन केलं नव्हतं केक वगैरे आणून. आणि मग त्याचं केक कापून <clears throat> celebration केलं साजरं. वहिनीने आणायला सांगितलं होतं त्यांच्या भावाला केक.